नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. माहेर म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या हृदयात जपून ठेवलेली सोन्याची पेटी. जोपर्यंत माहेरी मायबाप आहेत, त्यांचे छत्र आहे, तोपर्यंतच माहेरपण, माहेरी राहण्याची गोडी हेही मालण जाणत आहे. आई बापांच्या माघारी माहेरी भाऊ भावजायांचं राज्य असतं. बहिणीला भावाकडून साडी चोळीची सुद्धा अपेक्षा नसते, तर भावाला भेटून खूप दिवस झालेत आणि म्हणून ही बहीण आपल्या भावाला भेटण्यासाठी माहेरी येते. परंतु भावजाईला काही रुचत नाही. वेळोवेळी ती तिचा अपमान करते आणि या सर्वातून मनात दुःखी झालेली ही मालण आपल्या ओवीतून ही व्यथा मांडते. भाऊ बोले बहिणीला वाढ बाई तूप, बोलती भावजयन तेल्यान नेल माप, तेल्यान नेल माप, तेल्यान नेल माप. भाऊ बोले बहिणीला वाढ बाई दही, बोलती भावजय रात्री विरजल नाही, विरजल नाही रात्री विरजल नाही. बंधू करी बोळवण भाऊजई मारी बाई हाका, न साडीची बोळवण न मोठी चोळी घेऊ नका, चोळी घेऊ नका न मोठी चोळी घेऊ नका. बंधू घेतो चोळी भाऊजई गुजर तिथ आली, रुपयाचा खण तीन पावली कमी केली, पावली कमी केली न तीन पावली कमी केली. बंधू घेतो चोळी भाऊजई गुजर डोळ मोळी, चाटी दादा घाल घडीन त्या चोळीची काय गोडी, चोळीची काय गोडी न त्या चोळीची काय गोडी. जवर माय बाप तवर माहेराची कोणाचे भाऊ भाचन दोन्ही आधार त्या मेडी, दोन्ही आधार त्या मेडीन दोन्ही आधार त्या मेडी. जवर माय बाप तवर माहेर आपलं, न भावजय बाई राज्य सांभाळ तुपल, सांभाळ तुपल न राज्य सांभाळ तुपल. वेड्या माझ्या जीवा तुला उलीस कळना, आई बापा सारखी कुठ दौलत मिळना, दौलत मिळना न कुठ दौलत मिळना. आई बापाच्या राजी शिक्यावर लखोबर, न भावजईच्या राजीन चौक्या बसल्या जबर, बसल्या जबर न चौक्या बसल्या जबर. आई बापाच्या राजी शिक्यावर लग लोणी, न भावजईच्या राजीन जेव मने नाग कोणी, मने नाग कोणी न जेव मने नाग कोणी. चोडी बांगडीच्या आशे करी ताणवते आले, पाठीच्या बंधू माझ्यान भेटीला लैंदी झाले, भेटीला लैंदी झाले न भेटीला लैंदी झाले. चोडी बांगडीची नाही मजला आसोशी, पाठीचा बंधू माझा न तू सुखी मी संतोषी, तू सुखी मी संतोषी, तू सुखी मी संतोषी. काळी जांभईडन जांभळ पिकली शिवला, न लेकीची सम सम आई बापाच्या जीवाला, आई बापाच्या जीवाला न आई बापाच्या जीवाला. लेकीची सम समन आई बापाच्या जीवाला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.